गुब्या, कसं वाटलं तुला?
बरं वाटलं.
भारी वाटलं ना खूप दिवसातनं? तुला पेशा
एक नंबर वाटलं. स्टेप पण बरोबर घेतलं, दम पण लागला नाही.
दम पण लागला तुला?
एक नंबर वाटलं.
हां, एक नंबर.
एक नंबर, स्टॅमिना चांगला कव्हर झाला.
खबर झाला
भारी वाटलं, फाटली पण.
तुला?
एक नंबर वाटलं, फक्त शेवटच्या चढात जरा फाटली.
शेवटच्या चढात. बोलो.
मस्त वाटलं एकदम, स्टेपिंग भारी पडली.
मस्त,
एक नंबर.
एक नंबर. मित्रांनो, आज आपण निघालोय लॉंग रनिंगला. आज आपण घाटात लॉंग रनिंगला निघालोय. तर बघा, आपली जरा गाडी जंटलमॅन असल्यामुळं आपल्याला व्हिडिओ करायला जरा अवघड जाईल. आपल्याला जर स्कूटी असली तर व्हिडिओ करायला बाहेर जमतात, या गाडीवर व्हिडिओ करता येत नाही. तर पोरांच्यात स्टॅमिना वाढवायसाठी आपण लॉंग रनिंगला निघालोय. आमच्या इथं लॉंग रनिंगला डावरीचा घाट, तुम्ही बऱ्याच ज्यावेळेला वनरक्षकची मुलं पळवत होती त्यावेळेला डावरीच्या घाटात पळत होतो आपण. त्याच डावरीच्या घाटात निघालोय. आता डावरीच्या घाटात रस्त्याचं काम होतं, त्यामुळे खूप दिवस झाला आपण डावरीला गेलो नव्हतो. आज गुरुवार आहे, पण जर गुरुवारी डावरीला जायचा प्लॅन करायचा आहे तर बघा डावरीच्या घाटात काय मजा येते, कसा डावरीचा घाट आहे, कशी मुलं पळत्यात, काय मोटिवेशन करतोय, हे आप शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, तुम्हाला सुद्धा आवडेल. तर आपण पळत पळत आलोय आता घाटात. घाटात काय पोरं कोण थकली नाहीत, पण आता इथनं पुढं बघूया. खूप पळत पळत आलोय घाटात आपण. मागं मुली जरा वाय थकल्यात आहे, मुली थांबल्यात. मुलीसनी जरा थोडं थोडं आपण टार्गेट देत होतो. पोरांनो, तुम्ही सुद्धा असंच करा की काय करायचं, आपलं थोडंसं टार्गेट ठेवायचं. म्हणजे समजा आता ह्या कॉर्नरवरनं दम लागला आपल्याला, पुढल्या कॉर्नरपर्यंत मी पळन आणि तिथं जाऊन थांबन, असं काहीतरी काहीतरी असं मनात हे आणायचं की बाबा तो कॉर्नर संपला, आता पुढल्या कॉर्नरला मी थांबतो, असं काहीतरी करायचं मनात आणि तो टार्गेट ठेवायचं आणि त्या टार्गेटपर्यंत पोचायचं. आता या पोरांचं कसं आहे की माझ्या मनात टार्गेट असतं, पोरं काय थांबू शकत नाहीत. पोरं थांबली की तिथनं माहीत आहे मी माग आहे म्हणून, एकदम झिरो स्पीडनं पळतात. या अशा पळण्यानं काय होतं की तुमची जी किलिंग पॉवर आहे, तुमच्या ज्या मसलची स्ट्रेंथ आहे ती मसलची स्ट्रेंथ चांगली वाढते आणि तुम्हाला पळायचं एक काय म्हणायचं किलिंग पॉवर आहे तुमच्या मनात, ती चांगली पद्धतीने डेव्हलप होते. तर आपण डावरीला जाणार आहे. जुन्या पोरांनी माहीत असेल बघा, ह्या पुलाच्या पुढला इथून जो कॉर्नर आहे, ह्या कॉर्नरवरनं जी पोरं म्हणजे जी कारखानं आम्ही पळत याचो, ह्या कॉर्नरवरनं जी पोरं फास्ट पळतील ती पोरं एकदम जोरात चालायची, असा विषय असायचा. तर आपण निघालोय आता वरती डोंगरावर. पोरांनी चांगली पद्धतीने ग्रीप घेतल्या. बघूया आपण कशी पोरं पळतात, काय पोरं पळतात. पोरांचा आपण अनुभव विचारूया, काय वाटतंय पोरांनी. पाटील काय वाटतंय पळताना? एक नंबर ना?
एक नंबर,
काय
एक नंबर वाटतंय.
एक नंबर? हा, हळूहळू गाडी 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 गाडी. चला, एक नंबर वाटतंय, पण तुम्ही गॅप टाकला की जोरात लावू नका स्पीड, अजून वर जायचं आहे. आदित्य कसं वाटतंय? अय कसं वाटतंय? काय नाही वाटत आदित्यला, काय वाटत नाही. पहिलवान तुला कसं वाटतंय?
स्वर्गात गेलं
स्वर्गात गेले सगळे. सुजल कसं वाटतंय?
फाटल्या पण मस्त वाटतंय.
फाटले. पिशा कसं वाटतंय?
एक नंबर
एक नंबर. गुब्या बरं वाटतंय ना? खूप दिवसातनं रनिंग करायला लागलं पण. वै तुला कसं वाटतंय? वैभव टू राज,
एक नंबर
वैभव टू ते आहे. हा वैभव एक. वैभ्या कसं वाटतंय तुला? हा काय वाटतंय?
चांगलं वाटतं.
चांगलं वाटतंय. पोरं घामानं पाकचिप झाली ती, पण एवढी तर मेहनत करणार पडेगा. बिट्टू कुठं आहे? तर आपण आता फायनली पोचलोय याला डावरी घाटाचा तिथं पोचलोय, पण आपल्याला अजून खूप दूर जायचं आहे. तर बघा पुढं करतो. बऱ्याच दिवसानं आता डावरीला पोचलेलो आहे. बघा कसा व्ह्यू आहे डावरीला. या डावरीच्या घाटात काय आहे की एक किलोमीटरचा बरोबर चढ आहे. चढ असा आहे की गाडीला फर्स्ट गिअर घ्यायला लागतो. आणि त्याच्यानंतर परत बघा इथून बरोबर अं, एक किलोमीटर डावरीवर आहे, म्हणजे एक किलोमीटरला जरा कमी ह्या ह्याच्यापासून. मग इथनं जरा पळायला भारी वाटते, इथनं पोरांचा वेग वाढतो, जरा वेग वाढवून शेवटला फिनिश करायला शेवटला जरा चढ आहे भार आहे. तर बघा तुम्ही कसं वाटतंय. चला चला चला, वेग वाढवा, वेग वाढवा आता. ए पिशा वाढव. कॉप्स वैभव. बघा भारी पळत्यात पोरं एक सारखी. हा, कसं होतं ज्या वेळेला तुमची बॉडी वॉर्म चांगली होती आणि एक अशी पावर निर्माण होती त्यावेळेला किती पण पळालं तरी सुद्धा काय वाटत नाही. आता या डावरीला मस्त याचा रोड झालाय, डांबरी काय सिमेंटचा रोड झालाय. जो डांबरी रोड होता तो पहिलाच हे होत नव्हता, आता हे रोड काही खराब होईल तेव्हा. खूप दिवस झालं आम्ही डावरीला आलो नव्हतो, आज मौका भेटला एक डावरीला याचा. बरेच दिवसांना मी डावरीला आलोय आणि ह्या डावरीचं लॉंग रनिंग आहे ना, तर अशी किलिंग पॉवर मनात निर्माण करतो की बासच. आपण वर गेल्यावर विचारू पोरासनी कसं कसं काय काय झालं. बघा आता हळूहळू वाढवतात. हे पहिलवान दमलाय वाटतं, कोण कुदतोय इथं. एक एक अवयव काम देतो. ह्यो आयुष शिंगवले दिदे बघत असलाच व्हिडिओ तर बघ, तो आयुष माग राहिलाय. ह्यो बघा पहिलवान, राधाळा पहिलवान माग राहतोय. दम लागायला लागला की हिंगवले सर चला.
ह्यो बारामतीचा पैलवान आहे, ह्यो पण लागलाय थांबायला. गोड्यागत बघा चेन गा तोंडात धरल्या. ए बुवा चल राहिलं बुवा. आमचा बुवा कसला जोरात पळत होता आणि तू लेका आहेस. चला पाय उचला महाराज, पाय उचला. निलेश चला, वायच राहिलं वाईच. आता जो थकल तो थकलाच समजायचं कायमचा. आता जो चला वैभवनं वडलं बघा. आता जो पळल तो पळल. चला वडा, शाबास शाबास. आताच खरं वडायचं असते. चलो आता जो पळाला तो पळाला खरा म्हणायचं. ए चाल. हा कसं करते गुब्या, कसं वाटलं तुला?
बरं वाटलं.
भारी वाटलं ना खूप दिवसात ना? तुला पेशा
एक नंबर वाटलं. स्टेप पण बरोबर घेतलं, दम पण लागला नाही.
दम पण लागला तुला?
एक नंबर वाटलं.
हा एक नंबर
एक नंबर, स्टॅमिना चांगला कव्हर झाला.
खबर झाला
भारी वाटलं, फाटली पण.
तुला.
एक नंबर वाटलं, फक्त शेवटच्या चढात जरा फाटली.
शेवटच्या चढात बोलो.
मस्त वाटलं एकदम, स्टेपिंग भारी पडली.
मस्त,
एक नंबर.
एक नंबर.
मस्त वाटलं.
कसं मस्त वाटलं? जरा हसून सांग की मस्त वाटले.
रनिंग करताना ताप नाही झाला आज.
हसून सांग. <laughs> मस्तच वाटलंय त्याला. बोलो.
मस्त वाटलं, मस्त वाटलं, मस्त वाटलं, मस्त पडता.
हा काय? <laughs> अरे हस ना मग. सगळ्यांनी मस्त वाटलंय. मग आपण काय करू, जर गुरुवारी आपण घेऊ देवाचं दर्शन घ्यायला. हा चालतंय का?
हो. चालतंय.
ठीक आहे, ठीक आहे, ओके.